नमस्कार, मी डॉक्टर अभिलाषा आयुर्वेदाचार्य, Panchtatva Ayurvedमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. उन्हाळ्याच्या शेवटी आणि पावसाळ्याच्या सुरुवातीला जांभळाचं फळ विकायला आलेलं दिसतं. या काळामध्ये आंबे हे भरपूर प्रमाणामध्ये खाल्लेले असतात, त्यामुळे आंब्याचा शरीरावर जो काही परिणाम झालेला आहे तो न्यूट्रलाइज करण्यासाठी जांभळाचं फळ खावं असं सांगितलं जातं. आता या जांभळाच्या फळाचे आणि जांभळाच्या झाडाचे काय आयुर्वेदिक औषधी गुणधर्म आहेत हे आपण आज जाणून घेणार आहोत. योग्य आणि शास्त्रीय माहितीसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट जरूर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा, जेणेकरून आपण आयुर्वेदाचे माहितीयुक्त जे नवनवीन व्हिडिओज टाकत असतो ते तुमच्यापर्यंत पोहोचते. जांभळाच्या झाडाची पानं, जांभळाच्या झाडाची साल, फळ आणि बी यांच्यामध्ये औषधी गुणधर्म आढळून येतात. जांभळाचं जे फळ आहे हे कषाय, मधुर आणि अम्लरसात्मक आहे आणि ते शीत गुणधर्माचं आहे. त्याच्या गुणधर्मामुळं ते कफ आणि पित्त याचं शमन करणार आहे, परंतु ते वात वाढवणार आहे. त्यामुळे ज्या लोकांना वाताचा आजार आहे किंवा वाताशी संबंधित काही तक्रारी आहेत अशा लोकांनी जांभळाचं फळ हे खाणं टाळावं किंवा ते कमी प्रमाणामध्ये खावं. आता जांभळाच्या फळामध्ये कोणकोणते घटक हे जास्त प्रमाणामध्ये आढळतात ते पाहूयात. जांभळाच्या फळामध्ये व्हिटॅमिन ए आणि सी हे भरपूर प्रमाणामध्ये असतात. पोटॅशियम आणि आयर्न याचंही प्रमाण जांभळाच्या फळामध्ये चांगलं असतं. अँटीऑक्सिडंट्स हेही जांभळामध्ये भरपूर प्रमाणामध्ये असतात. जांभळामध्ये आढळणाऱ्या या सर्व घटकांमुळे जांभूळ हे खाण्यासाठी एक अतिशय उत्तम असं फळ ठरतं. आता त्याचे औषधी गुणधर्म काय आहेत ते आपण जाणून घेऊया. औषधी गुणधर्मामध्ये सर्वात महत्त्वाचा असा फायदा जर जांभळाचा म्हटलं तर जांभूळ हे मधुमेहावर एक अतिशय चांगलं औषध आहे. जांभळाचं फळ हे हायपोग्लायसेमिक आहे. म्हणजे काय, तर जांभळाचं फळ खाल्ल्यामुळे किंवा जांभूळ खाल्ल्यामुळे आपल्या रक्तामध्ये असणारे जे साखरेचं प्रमाण आहे ते कमी होतं आणि त्यामुळे आपल्या मूत्रामध्ये जाणारी जी शर्करा आहे किंवा साखर आहे तिचं देखील प्रमाण कमी होतं. जांभळाच्या फळाचं जर आपण नियमित सेवन केलं किंवा जांभळाचं जे बी आहे त्याचं चूर्ण करून जरी आपण त्याचं सेवन केलं तर त्यामुळे आपल्या शरीरामध्ये जे पाण्याचं प्रमाण वाढलेलं आहे, जे आपल्या सेल्समध्ये अतिरिक्त प्रमाणामध्ये साठलेलं आहे त्याचं प्रमाण कमी होतं. त्याच्यामुळे आपल्या शरीरामध्ये असणारा जो अतिरिक्त मेद आहे किंवा विकृत अशा स्वरूपाचा जो मेद धातू आहे त्याचंही प्रमाण कमी होतं आणि मधुमेहामध्ये असणारं बहुमूत्रता हे जे लक्षण आहे ते देखील कमी होतं. चरकाचार्यांनी जांभळाचं वर्णन हे मूत्रसंग्रहणीय या गणामध्ये केलेलं आहे. म्हणजे काय, तर वारंवार मूत्र प्रवृत्ती होणं म्हणजेच लघवीला वारंवार जावं लागणं ही सवय याच्यामुळे कमी होते. म्हणजे विशेषतः मधुमेहासारखा जो व्याधी आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला वारंवार लघवीला जावं लागत आहे ते लक्षण जांभळाच्या बीचं चूर्ण किंवा जांभळाचं फळ सेवन केल्यामुळे कमी होतं. जांभळामुळे पँक्रियाचं काम सुधारतं आणि इन्सुलिन रेझिस्टन्स हा देखील कमी होतो. त्यामुळे मधुमेहामध्ये जांभूळाचं सेवन करणं हे अतिशय फायदेशीर ठरतं. जांभळाचा दुसरा होणारा फायदा आहे वजन कमी करण्यासाठी. वजन कमी करण्यासाठी जर तुम्ही नियमित स्वरूपामध्ये जांभळाचं फळ घेतलं किंवा जांभळाच्या बीचं चूर्ण घेतलं तर त्यामुळे तुमचं वजन कमी होतं. आता जांभळाचं सेवन केल्यामुळे वजन कमी कसं होतं? सर्वात पहिली गोष्ट, जांभळाचं सेवन केल्यामुळे तुमचं पचन सुधारतं. पचन सुधारल्यामुळे तुमचं मेटाबॉलिझमचा जो रेट आहे तोही सुधारतो. दुसरी गोष्ट, जांभळाचं सेवन केल्यामुळे शरीरामध्ये जे वॉटर रिटेन्शन झालेलं आहे ते कमी होतं, त्याच्यामुळे तुमचं वजन कमी व्हायला मदत होते. होणारा तिसरा फायदा म्हणजे रक्तस्तंभन करणे. रक्तस्तंभन करणे म्हणजे काय, तर शरीरामध्ये कुठूनही जर रक्तस्राव होत असेल म्हणजे रक्तपित्ताचा जर तुम्हाला त्रास होत असेल, जसं की तुमच्या नाकातून रक्तस्राव होत आहे किंवा स्त्रियांमध्ये मासिक पाळीच्या दरम्यान रजस्राव हा जास्त प्रमाणामध्ये होत असेल किंवा तुम्हाला पायल्सचा त्रास असेल किंवा इतर कोणत्याही कारणामुळे जर तुम्हाला रक्तस्राव होत असेल तर अशा वेळेस जर तुम्ही जांभळाच्या सालीचा काढा करून तो सेवन केला तर त्यामुळे रक्तस्तंभन असं काम होतं. म्हणजेच अतिरिक्त प्रमाणामध्ये जो रक्तस्राव होत आहे तो कमी होण्यासाठी याची मदत होते. स्त्रियांमध्ये मासिक पाळीच्या दरम्यान होणारा रक्तस्राव, त्याचबरोबर तुम्हाला पायलसारखा त्रास होत असेल त्याही वेळेस तुम्ही जांभळाच्या बीचं चूर्ण हे औषधी म्हणून वापरू शकता. आणि जर तुमच्या नाकातून किंवा इतर कोणत्या ठिकाणातून रक्तस्राव होत असेल तर त्यासाठी तुम्ही जांभळाच्या पानांचा रस काढून त्याचा वापर करू शकता. जांभूळ हे रक्तशुद्धी करणारं असं आहे. म्हणजे काय, तर रक्तामध्ये जर काही दोष उत्पन्न झाले असतील तर ते दोष हे तुम्ही जांभळाच्या पानांचा किंवा जांभळाच्या सालीचा किंवा बीच्या चूर्णाचा जरी वापर केला तर त्यामुळे कमी होतात. तारुण्य पिटिका म्हणजे ज्याला ॲक्नी असं म्हटलं जातं, म्हणजेच पिंपल्स जर तुमच्या चेहऱ्यावर जास्त प्रमाणामध्ये येत असतील आणि ते पिंपल्स आल्यामुळे तुमच्या चेहऱ्यावर जर डाग पडत असतील तर अशा वेळेस तुम्ही जांभळाच्या बीच्या चूर्णाचा लेप जर तुमच्या चेहऱ्यावर दिला तर त्यामुळे चेहऱ्यावर पडणारे जे डाग आहेत तेही कमी होतात आणि येणाऱ्या पिंपल्सचं प्रमाणही कमी होतं. जांभळाचा कषाय रस आणि शीत गुणधर्म याच्यामुळे स्तंभन कार्य होतं. स्तंभन कार्य होतं म्हणजे काय, तर शरीरामध्ये जर तुम्हाला वारंवार उलट्या होणं किंवा जुलाब होणं यासारखा जर त्रास होत असेल तर उलट्या थांबवण्यासाठी आणि जुलाबांचं प्रमाणही कमी व्हावं यासाठी जांभळाचा उपयोग चांगला होतो.
जर तुम्हाला उलट्या जास्त प्रमाणामध्ये होत आहेत आणि त्या थांबत नसतील तर जांभळाच्या पानांचा रस काढून तुम्ही जर तो सेवन केला किंवा जांभळाच्या पानांचा काढा करून तो सेवन केला तर तुम्हाला होणाऱ्या उलट्या ह्या कमी होतात. जर तुम्हाला जुलाब हे जास्त प्रमाणामध्ये होत असतील किंवा अजीर्ण झालेलं असेल अशा वेळेस जर तुम्ही जांभळाचा काढा किंवा जांभळाच्या सालीचा काढा सेवन केला तर त्यामुळे सुद्धा तुमचे वारंवार होणारे जुलाब हे कमी होतात. जांभळाची साल किंवा जांभळाची काडी ही दंतधावण करण्यासाठी अतिशय चांगली आहे. म्हणजेच तुम्ही दात घासण्यासाठी जशी लिंबाच्या काडीचा वापर केला जातो तसं तुम्ही जांभळाच्या काडीचाही वापर करू शकता. त्याच्यामुळे तोंडामध्ये असणारा जो अतिरिक्त क्लेद आहे तो कमी होतो. म्हणजे आपल्या तोंडामध्ये जर माउथ अल्सर जास्त येत असतील किंवा हिरड्यांमधून जर रक्त येत असेल तर ते हिरड्यांमधून येणारं रक्त कमी करण्यासाठी सुद्धा या जांभळाच्या सालीचा खूप चांगला फायदा होतो. मग तुम्ही दंतधावन करण्यासाठी जरी त्याचा वापर नाही केला तरी सुद्धा जांभळाच्या सालीचा काढा करून त्याने तुम्ही गुळण्या करू शकता. त्यामुळे हिरड्यांमधून येणारं रक्त हे कमी होतं. आता आपण जांभळं कोणी खायची किंवा जांभळाचे औषधी गुणधर्म काय आहेत हे पाहिलं. पण कोणतीही गोष्ट ही जशी चांगली असते तसंच तिचं जर अतिप्रमाणामध्ये सेवन झालं तर त्यामुळे आपल्याला फायदा होण्याऐवजी नुकसान होऊ शकतं. त्यामुळे जांभळं खात असताना ते कमी प्रमाणामध्ये सेवन करावे. साधारणतः दोनशे पन्नास ग्रॅमपेक्षा जास्त प्रमाणात जांभळाचं सेवन आपण करू नये. जांभळाचं सेवन ज्यांना वाताचे आजार आहेत, ज्यांना पोटामध्ये गॅसेस होतात किंवा कॉन्स्टिपेशन सारखा त्रास ज्या लोकांना होतो किंवा इतरही कोणते वातव्याधी ज्या लोकांना आहेत, ज्यांना सर्दी खोकला आहे किंवा सर्दीमुळे ज्यांचा आवाज बदललेला आहे, अशा लोकांनी शक्यतो जांभळाचं सेवन करू नये. थोडक्यात जर म्हटलं तर जांभळाच्या फळासोबतच त्याचं बी, त्याचे पान आणि त्याची साल या सर्वांमध्ये औषधी गुणधर्म आहेत आणि विशेषतः रक्तामध्ये असणारे दोष कमी करणं, रक्ताची शुद्धी करणं आणि रक्तामध्ये असणारं शर्करेचं म्हणजे साखरेचं प्रमाण कमी करणं हे त्याचे मुख्य फायदे आहेत. त्याबरोबरच जर शरीरामध्ये कुठूनही रक्तस्राव होत असेल तर तो रक्तस्राव कमी करण्यासाठी सुद्धा जांभळाचा फायदा होतो. आशा आहे आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच फायदेशीर ठरेल. धन्यवाद.